चांदवडमध्ये कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक. कृषीदिनी सुरू केले कांदा क्रांती आंदोलन. कांद्याला स्थिर हमीभाव देण्याची केली मागणी. कांद्याच्या भावात होणारी सततची चढउतारामुळे कांदा उत्पादक शेतकरी देशाधडीला लागला असून कांदा प्रश्नी कायमस्वरूपी तोडगा काढावा या मागणीसाठी नाशिकच्या चांदवडमध्ये संतप्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कृषी दिनाचे औचित्य साधत डॉक्टर श्याम पगार यांच्या नेतृत्वाखाली कांदा क्रांती आंदोलनाचा एल्गार पुकारला आहे. शासनाला जाग आणण्यासाठी चार दिवसाचे लाक्षणिक उपोषण सुरू केले असून शेकडो कांदा उत्पादक शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले आहे. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कांद्याला उत्पादन खर्चाच्या आधारित स्थिर हमीभाव द्यावा, अन्यथा निर्यातबंदी उठवावी आदींसह विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. Awaaz N News Marathi, Chandwad.
दादा, आमचं हे शेतकऱ्यांसाठी सुरू केलेलं आपण कांदा क्रांती आंदोलन आहे. कांदा क्रांती आंदोलनाअंतर्गत आपण काही मागण्या करत आहोत. कांदा क्रांती कांदा क्रांती आंदोलन ही यासाठी आहे, शेतकऱ्यांना हमीभाव हा मिळाला पाहिजे. आम्हाला माहीत नव्हतं, आज आम्ही उळं लावतोय आमचं, पण त्या उळ्यानंतर जो कांदा तयार होणार आहे त्याला काय भाव असणार आहे हे आम्हाला माहीत नाही. त्यासाठी आम्ही हे भांडण करतोय. आज जरी कांद्याला थोडाफार भाव असला तरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज आमच्या चांदवड तालुक्यामध्ये मात्र कांदा नाही. मग अशी गोष्ट असताना ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की कांद्याचं स्थिर आयात निर्यात धोरण असलं पाहिजे. तुम्ही एका दिवसातच कधी कधी कांद्याची निर्यात बंद करतात, हे असं होणं योग्य नाही. तसेच आम्हाला जो हमीभाव आहे तो अडीच हजार प्रति क्विंटल हा भेटलाच पाहिजे, कारण आमचा खर्चच दोन हजार रुपये ते अडीच हजार प्रति क्विंटल येतो. मग त्यामुळे आम्हाला हमीभाव हा अडीच हजार प्रति क्विंटल भेटलाच पाहिजे. तसेच निर्यात शुल्क तुम्ही आमच्यावरती चाळीस चाळीस टक्के आकारतात, हे निर्यात शुल्क चुकीचं आहे. श्रीमंतांना सुद्धा चाळीस टक्के एवढा टॅक्स लागत नाही. मग आमच्यासारख्या गरिबांना, आमच्यासारख्या शेतकऱ्यांना, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि ह्या शेतकऱ्याचा मुलगा असल्या कारणाने माझं हे कर्तव्य आहे की मी शेतकऱ्यांसाठी भांडलं पाहिजे. मी जरी डॉक्टर असलो तरी ही गोष्ट मला अशी महत्त्वाची वाटते, कारण माझे भाऊ, माझे ब बहिणी, तर तसेच माझे मामा काका हे सर्व शेती करतात आणि असे शेती करणारे माझे शेतकरी बांधव जर समजा जर कांद्याला हमीभाव नाही मिळाला तर त्यांचे जीवनाचे हाल होतात, त्यांची लग्न होत नाही, त्यांची घरं व्यवस्थित राहत नाही, त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण होत नाही. आणि अशा सर्व गोष्टींसाठी मला असं वाटतं की कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे. मला मान्य आहे की गरिबांना मिळाला पाहिजे, तर तुम्ही गरिबांना रेशनच्या दुकानदारामध्ये द्या, पण आमच्या शेतकऱ्यांचं मात्र तुम्ही जेव्हा पन्नास प्र रुपये प्रति क्विंटलपेक्षा किरकोळ भावाने विकत घेता, तर तुम्ही कांदा नाही विकत घेत किंवा कांदा विकायला नाही लावत, तर तुम्ही आमचं रक्त आम्हाला विकायला लावतायत. कारण जर समजा कांद्याला हमी भाव जर दिला तर आणि तरच आमचं शेतकऱ्यांचं भलं होऊ शकतं. तुम्ही पाहिजे असेल तर सात हजार प्रति क्विंटलच्या वर तुम्ही कांद्याची निर्यात बंद करा, आम्हाला प्रॉब्लेम नाही आहे. पण जर तुम्ही कांदा निर्यात बंद केली तर त्याच्यानंतर तुम्ही एका दिवसामध्ये जे तुम्ही कधी कधी निर्यात बंद करून भाव पाडतात, जर वीस टक्क्यापेक्षा भाव कमी पडले तर मग वीस टक्क्यापेक्षा भाव कमी झाले तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही ती निर्यात बंदी उठवली पाहिजे. हा निर्णय तुम्ही घेतला पाहिजे. चार चार महिने तुम्ही निर्यात बंदी करतात हे चुकीचं आहे. आमचं कांद्याचं पीकच चार महिन्याचं आहे. आमचं कांद्याचं बाळ चार महिन्यातच, म्हणजे जे तुम्ही यायच्या आधीच आमच्या बाळाला तुम्ही मारून टाकतात या निर्यात शुल्क निर्यात धोरणाच्या अंतर्गत. त्यामुळे स्थिर आयात निर्यात धोरण हवं ही आमची मागणी आहे आणि या मागणीसाठी आम्ही तोपर्यंत भांडत राहणार जोपर्यंत आमच्या मागण्यांना सरकारकडनं योग्य प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळणार नाही. हे आंदोलन आम्ही लाक्षणिक स्वरूपात जरी करत असलो तरी मला हे सांगायचं आहे की जर तुम्ही जर याविषयी योग्य जर कारवाई नाही केली तर हे आंदोलन आम्ही आमरण उपोषणामध्ये कन्वर्ट करू. मी हे अन्नत्याग आंदोलन करतोय, पण सरकारला आम्हाला हे सांगायचं आहे की ह्या धोरणांकडे तुम्ही लक्ष द्या. आमच्या गरिबांचा तुम्ही सत्तर टक्के म्हणतात की शेतकरी आहे, मग या सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खिशामध्ये पैसे जाईल असे हमी भावाचं धोरण तुम्ही का घेत नाही? तुम्ही फक्त जर ठराविक लोकांसाठी, अरे मान्य आहे तुम्हाला बुलेट ट्रेन करायची असेल बुलेट ट्रेन करा, पण आमच्या बैलगाडीला बैलं लागतील याचे एवढे तरी पैसे आमच्या खिशामध्ये आले पाहिजे, अशा पद्धतीचं धोरणं तरी करा, ही आमची मागणी आहे. आणि यासाठी.